नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या उरलेल्या कापडातून सुंदर हँड पर्स बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हालाही म्हणावंसं वाटेल, अरे हे तर मीही बनवू शकते. त्याच्यासाठी मी आता बघा हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कपड्याला चिटकतं हे कॅनव्हास पेपर. त्याचं मेजरमेंट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. 11.75 बाय 11.75 इंचचा हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. दोन पेपर मी असे कट करून घेतलेले आहेत. आता ह्या कपड्यावर ठेवून मी हे कट करून घेणार आहे आणि नंतर अजून एक पीस ह्याच कपड्यातून कट करणार आहे. कपडा कमी पडत आहे म्हणून मी ह्या दुसऱ्या बाजूला हे इकडचे जे काठ आहेत ते असे जोडून घेणार आहे आणि मग कट करून घेणार आहे. हे असे जोडून घेतल्यानंतर मग हा कॅनव्हास पेपर इथे ठेवून हे सुद्धा चौकोनी आकारात कट करून घेणार आहे. त्यानंतर दुसऱ्या कलरचा एक कपडा घ्यायचा आहे, तो सुद्धा असा घडी करून ठेवलेला आहे. त्याचेसुद्धा मी असे दोन पीस ह्याच मापाचे कट करून घेणार आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे फोल्ड होतं म्हणून तिथे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे दोन्ही कॅनव्हास पेपर जे आहेत ते एका कपड्याला चिटकून घ्यायचे आहेत. आता मी ह्या कलरच्या कपड्याला हे दोन कॅनव्हास पेपर जे आहेत ते चिटकून घेतलेले आहेत. इस्त्रीने चिटकतात हे. चमकणारी बाजू ही कपड्यावर ठेवायची आहे. नंतर आता बघा काय करायचं, हे दुसऱ्या कलरचे जे कापड आहे ते असे ठेवायचे आहेत. सरळ बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे. त्यानंतर कॅनव्हास पेपर चिटकवलेला कापड इथे ठेवायचा आहे. वरती कॅनव्हास पेपर दिसेल ह्या पद्धतीने हे ठेवलेलं आहे. दोन्ही ज्या सरळ बाजू आहेत ते समोरासमोर आलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला शिलाई घ्यायची आहे आणि एवढा पेस्ट जो आहे तो ओपन ठेवायचा आहे. साधारण पाव इंच किंवा अर्ध्या इंचला एक रेषा कमी एवढं मार्जिन ठेवून हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे चारी बाजूला. इथे सुद्धा सेम असंच करायचं आहे आणि एवढा पेस्ट इथे ओपन ठेवायचा आहे, शिलाई घ्यायची नाही. आता मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि हे जे कॉर्नर आहेत इथे असा कट द्यायचा आहे. प्रत्येक कॉर्नरला असा कट द्यायचा आहे. दुसऱ्या पीसला सुद्धा हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा मी कट दिलेले आहेत आणि जिथे आपण ओपन ठेवलेलं होतं तिथून हे कापड उलटून घ्यायचं आहे. आता हे कापड उलटवते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. लाईकनंतर हाईपचं ऑप्शन येतं ते सुद्धा करा. आता इथे हे व्यवस्थित टोक जे आहे ते बाहेर काढून घ्यायचे आहे एखादी टोकदार वस्तू घेऊन. त्यानंतर त्याच्यावर आता इस्त्री फिरून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने हा पीससुद्धा तयार करून घेतलेला आहे आणि इस्त्री फिरून घेतलेली आहे. आता जिथे ओपन होतं त्यात तिथे सिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा सिलाई मारून घ्यायची आहे आणि हे पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, दोन्ही एकच जो कलर आहे तो समोरासमोर ठेवायचा आहे. या पद्धतीने हे असं ठेवलेलं आहे दोन्ही पीस एकमेकांवर आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे 3.1 इंचावर मार्किंग करायचं, इकडे सुद्धा 3.1 इंचावर आणि इथेही अशी रेषा मारून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्या समोरच्या बाजूला इथे 5.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. सेम मार्किंग ह्या बाजूलासुद्धा 5.5 इंचावरच करून घ्यायचं आहे आणि नंतर हे पॉईंट जोडून इथे अशी रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता बघा इथे सिलाई मारायची आहे ही अशी. आता इथे मी सिलाई मारून घेतलेली आहे आणि ह्या ज्या पिना लावलेल्या होत्या त्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे असं फोल्ड करायचं आहे आणि तिथेसुद्धा पिन लावून घ्यायची आहे ही अशी. नंतर खालच्या बाजूला सेम असंच करायचं आहे. इथेसुद्धा सेम मार्किंग करून 5.5 इंचावर असं फोल्ड करून मग इथे पिनअप करून घ्यायचं आहे. आता हे पिनअप केल्यावर तुम्हाला हे असं दिसेल. इथे चौकोनी आकारात शिलाई घ्यायची आहे आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरून घ्यायची आहे किंवा सुरुवातीला पण इस्त्री फिरून मग शिलाई तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी अशी शिलाई मारून घेत आहे. सेम ह्याच पद्धतीने हे जे समोरासमोरील त्रिकोण आहेत तिथे सुद्धा शिलाई मारायची आहे. ह्या इथे सुद्धा ही अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी दोन्ही बाजूला इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि हे पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला बेल्ट जोडायचे आहेत. बेल्टसाठी मी 20 इंचाची ही लेसच घेतलेली आहे. तुमच्याकडे कपडा असेल तर तुम्ही कपड्याचे सुद्धा बेल्ट तयार करू शकता. आणि ह्या पद्धतीने इथे ही लेस ठेवायची आहे दोन्ही बाजूला आणि मग ती जोडून घ्यायची आहे. नंतर मग आता इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं आहे, इकडे सुद्धा 1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि मग इथे ही अशी लेस ठेवायची आहे आणि मग अशी उलटून शिलाई घ्यायची आहे. सुरुवातीला असं जोडून नंतर मग त्याच्यावर शिलाई घ्यायची आहे. आता हे जे मार्किंग आहे तेच समोरच्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे 1.5-1.5 इंचावर मोजून हे असं. आता बघा इथे लेस कशी जोडायची, इथे सुद्धा सेम ह्याच पद्धतीने लेस जोडायची आहे. सुरुवातीला ही अशी जोडायची आहे, दोन्ही बाजूला ही असं जोडून घेतल्यानंतर मग आता ही वरच्या बाजूला ही अशी फोल्ड करायची आहे. अर्धा इंच साधारण फोल्ड करायची आणि तिथे सुद्धा शिलाई घ्यायची आहे. आता इथे 2-3 शिलाई मारून घ्यायच्या आहेत आणि हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडच्या बाजूला सुद्धा फोल्ड करायचं आहे एकसारखी लेवल बघायची आहे आणि तेवढाच फोल्ड इथे करायचा आहे याची लेवल बघून हा असा, आणि मग इथे सिलाई मारून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लेस नसेल तर तुम्ही कपड्याचा बेल्ट तयार करून जोडू शकतात. मी दोन्ही बाजूला इथे हे लेसचे बेल्ट तयार करून घेतलेले आहेत आणि आता इथे हे सेंटरमधून फोल्ड करून व्यवस्थित असं पॅक करून पिनअप करून इथे सिलाई घ्यायची आहे. ही अशी सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा सिलाई घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आता इथे सिलाई मारून घेतलेली आहे. इकडे सुद्धा सिलाई मारून घेतलेली आहे. ही अशी सिलाई मारून झाल्यानंतर मग सेंटरमध्ये तुम्ही इथे टच बटन लावू शकतात. मी इथे हे वेलक्रो घेतलेलं आहे आणि इथे ह्या सेंटरमध्ये वेलक्रोचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे असं इथे असं सेंटरमध्ये ठेवायचं आणि चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे चारी बाजूला हे असं, आणि सेम मार्किंग ह्या समोरच्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. नंतर ही एक पट्टी काढायची आणि जे मार्किंग केलेलं आहे तिथे चौकोनी आकारात शिवून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा हे असं ठेवून चौकोनी आकारात सिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी वेलक्रो जोडून घेतलेला आहे. तर अशी तयार झाली ही सुंदर हँडमेड हँडबॅग कमी खर्चात. आणि ही जी बॅग बघत आहात तुम्ही पिंक कलरची, ही सुद्धा मी ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे. त्याचाही व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. आपल्याकडे असलेली प्रत्येक गोष्ट योग्य कल्पनेने खूप खास बनवू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. लाईकनंतर हाईपचं ऑप्शन येतं, हाईपसुद्धा करा आणि कमेंट करून नक्की सांगा ही बॅग कशी झालेली आहे. आणि अशाच सोप्या आयडियांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचा अमूल्य वेळ काढून माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन आयडियासोबत. तोपर्यंत नमस्कार.